Arogya Jagruti.
Hello पत्रकार मित्रांनो, आपण काल एक व्हिडिओ पत्रकारांच्या आरोग्याविषयी तयार केला होता आणि तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला आहे. मित्र हो, पत्रकारांचे आरोग्य हे खूपच गंभीर विषय आहे. त्यांच्या परिवाराचे आरोग्य हा पण विषय खूप मोठा आहे. यावर आपण कार्य करण्याचं काम चालू आहे, ज्याला आपण माझा पत्रकार माझी जबाबदारी हा शीर्षक दिला आहे. आणि कालच्या व्हिडिओबद्दल आम्ही आपल्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि करणार आहोत. यापुढेही असे आम्ही पत्रकारांच्या विषयावर, फक्त आरोग्याच्या विषयावर आम्ही बोलणार आहोत. काही पत्रकारांच्या बाबतीत विचार केला तर त्यांच्या मनात संभ्रम असू शकतो आणि होणारच. याचे कारण हेच की ते ज्या आपल्या वृत्तवाहिनीत किंवा वृत्तपत्रात कार्य करत असतात त्यांना कार्यालयाकडनं सहकार्य पण लाभत असेल, मिळत असेल, ते मिळणारच आणि मिळायलाच पाहिजे. पण काही पत्रकाराच्या बाबतीत आम्ही थोडासा विचार करतो की त्यांना कार्यालयाला पण त्यांना जे लाभ देणं शक्य नाही. तर अशा पत्रकारांच्या परिवारांना आणि पत्रकारांसाठी आपण हा अभियान सुरू केला आहे. मित्र हो, आपल्या विचाराची देवाणघेवाण आपण एकत्र बसून जर देवाणघेवाण केली तर नक्कीच आपण ह्या पत्रकारांचे प्रश्न पण सोडू शकतो. कारण मी खूप जवळून पत्रकारांना बघत आहे, कारण आरोग्य क्षेत्रामध्ये काम करणं हे तुम्ही माझं पण बघत आहे आणि यापुढे आम्ही करतच राहणार आहे. धन्यवाद.
Arogya Jagruti.